नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत बघा 11:45. आमचं जेवण वगैरे लवकर झालं होतं. बाळ बराच वेळ झालं झोपत नव्हतं, मग त्याचे जे कॅल्शियमचे वगैरे औषध असतात ते दिले त्याला. आत्ताच झोपला तो, बराच वेळ घेऊन बसले होते हे, आत्ताच झोपलं. म्हटलं आजचा काहीतरी अपडेट टाकावं, कारण आम्ही ठरवलं होतं की डेली अपलोड करायचं व्हिडिओ. आता बराच टाईम भेटतो, म्हणजे संध्याकाळचा तर थोडाफार टाईम भेटतो, तर त्या वेळेमध्ये व्हिडिओ बनवायचे.
हम्म.
तर आम्ही काल एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती खूप लोकांनी खूप छान छान कमेंट्स केलेले आहेत आणि अशा लोकांकडे लक्ष देऊ नका म्हणून सांगितलेलं आहे, आहे की नाही हो?
हम्म.
तर तसं तर आम्ही कोणाकडे लक्ष देत नाही, लक्ष द्यायचं सोडून दिलं आहे. तर काय म्हणतात ना, भरपूर लोकं असे आहेत जे आपल्याला खाली ओढायला बसलेले असतात आणि क्वचित लोकं असे असतात की काय म्हणतात ना, आपल्याला पुढं घेऊन जायचं किंवा आपलं चांगलं झालेलं बघायचं त्यांची इच्छा असते. क्वचित लोकं असतात असे. तर यूट्यूबवरती आपल्याला खूप साऱ्या छान छान कमेंट्स आल्या होत्या. फेसबुकवर पण एक दोन ताई आहेत, त्यांनी पण छान कमेंट्स केल्यात. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की रीड करूया ते, आहे की नाही हो?
हम्म. तू फॅन बंद केलाय ना?
फॅन बंद केला,
जवळ करतोय ते.
त्याला फॅन लागतो संध्याकाळचा थोडाफार तरी लागतोच लागतो. तसं झोपत नाही, गरमीमध्ये जास्त झोपत नाही तो.
आता गरम होतं.
पाळण्यात जरी टाकलं ना तर थोडंफार फॅन चालू ठेवतो आम्ही, बारीक करून चालू ठेवतो, जास्त नाही हे करत स्पीडमध्ये, की नाही.
हम्म.
आता ह्यांचे पायाची आणि हाताची जखम बघा बऱ्याचपैकी भरली आहे, तरी स्किन बघा कशी झाली आहे, हे बघू शकता तुम्ही.
हम्म. अशी अशी <clears throat> जळाल्यासारखे झाले.
खूप जास्त आज जखम होती. इथे एक आहे आणि इथे एक आहे.
आणि पायाला पायाला अशी पायाची आता अशी झालेली.
पायाची जखम, पायाच्या तर विचारूच नका. हे बघा इथं पूर्ण ही कातडे पूर्ण निघालेत आणि ही इथं आहे ना जास्त आतमध्ये जखम आहे.
नाही, तरी अजून जॉईंटमध्ये जरा हे सूज आहे जरा.
अजून पाय जरा हे जॉईंटमध्ये सूज आहे थोडीशी, पाय असा हलवता येत नाहीये.
हम्म. जे मसल्स आहे ना आपल्या, मसल्स सुजलेले आहे आतमधून असं. तरी मी एक्सरे वगैरे काढला होता, काही हे नाही आहे,
तब्येत पण खूप डाऊन झाली. एक्सरे वगैरे काढून घेतला होता, कारण असं वाटत होतं ना की मनातली शंका काढून टाकलेली बरी, म्हणून त्यांनी एक्सरे केला.
फ्रॅक्चर वगैरे नाही आहे. कारण पाय पूर्ण पूर्ण म्हणजे या जखमीमुळे सुजला होता पूर्ण मोठा.
बघू शकता तुम्ही कसं झालं होता हाताला. आता तरी कमी आहे, पहिलं ना असलो दिसायचं ना खतरनाक दिसायचं ते. यूट्यूबला टाकला होता तुम्ही व्हिडिओ तो,
नाही, ते चालत नाही त्याच्यावरती हम्म.
चालत नाही का तसं, असतात की भरपूर. तर यांनी ना त्या दिवशी घरी आल्याच्या नंतर आहे ना, म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलला गेले, तिथून तर काय त्यांनी जास्त केलं नाही, फक्त क्लिनिंग केली थोडीशी आणि मलम वगैरे दिला आणि काय मोकळं सोडा म्हटलेले, काहीच करू नका.
डिलीट झाला सगळं.
पण नंतर मग 2 दिवसानंतर मला समजलं की असं असं झालं. मग ह्यांना तिकडं चाकणला बोलून गेलं, मग तिकडं हे केलं, <laughs> इन्स्टाला व्हिडिओ सोडला होता.
इंस्टाला व्हिडिओ सोडलाच नाही. त्याला टाकला
मला पण सांगितलं नाही. 2 दिवस इथं एकटेच राहिले, तसंच ओपन होतं सगळं ते. आणि एवढं माझ्यासोबत भारी बोलतात व्हिडिओ कॉलवरती, असं जाणवलंच नाही की ह्यांना लागलंय का काय, काय काहीच जाणवलं नाही. आणि मस्त स्वयंपाक वगैरे करायचे, दिसायचे व्हिडिओ कॉलवर. एक दिवस असंच व्हिडिओ कॉलवरती हात दिसला मला, हाताला हात दिसला होता है ना, हे हात दिसला त्यांच्या व्हिडिओ कॉलमध्ये मी स्क्रीनशॉट गेला होता, तर मी झूम करून बघितलं, त्याच्यामध्ये जखम दिसली मला. तर ते जखममुळं मग नंतर विचारलं, सांगतच नव्हते.
गुडघ्याचं पण झालं वाटतं क्लीन, नील झालंय गुडघ्याचं झालंय परत.
गुडघ्याचं बरं झालंय, बाकी पायाला खाली ना जास्त लागलं होतं.
गुडघ्या आता पायाचा म्हणजे आत्ताच कालच त्याची वरची हे असते ना स्किन खपली असते ना, ती पडली ॲटोमॅटिक.
आता थोडंसं राहिलं रिकवर व्हायचं.
आणि आता ही ओपन राहिली, रेड स्किन आतमधली ओपन झाली.
मी काय नाही, मी एकदम मस्त आहे, माझं काय नाही, काम वगैरे पण आता जमतं भरपूर, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं वाटतंय. आता 1 महिना होऊन गेला, सव्वा महिना पण होऊन गेला, 1.5 महिना होईन आता 12-13 तारखेला 1.5 महिना पूर्ण होईन. आमचं पिलू कधी 2 महिने झाला आम्हाला समजलं नाही, कसे टाईम असा पटपट निघून जातोय ना, खरंच खूप फास्ट टाईम जातोय, काही समजत नाही आहे. असं एवढं एवढंसं होतं हातात आणलं तर आता बऱ्यापैकी असे नाही का लुकमध्ये वगैरे थोडं थोडं चेंज चाललं.
बाळ येणार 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 आला बाळ, अय पिलू येणार येणार येणार, पिलू आलं पण सव्वा महिना झाला, 1.5 महिना होतील आता.
हां <laughs> हो ना, आज ताई तेच म्हणत होती, पिल्लू कधी येणार येणार येणार. पिल्लू आला पण 1.5 महिन्याचा पण होईना.
9 महिने, 9 महिने वाट बघितली, पिलू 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 आला पण.
आम्हाला ना खूप ठिकाणी जायचं आहे माहिती आहे का, अक्कलकोटला जायचं आहे, मोठा देवी दर्शनला जायचं आहे, शनी शिंगणापूरला जायचं आहे, अजून खूप साऱ्या ठिकाणी जायचं आहे.
झोपलाय.
पण म्हटलं की बाळाला थोडंसं मोठं होऊन द्या, आता सध्या लगेच नको, कारण जोपर्यंत जावळं काढत नाही, जावळाचं पण बाहेर घेऊन जाऊ नये म्हणतात, तर जावळं काढल्याच्यानंतर बघू आपण, आहे की नाही. तर आम्हाला खूप साऱ्या ठिकाणी जायचं आहे. मेन म्हणजे आम्हाला जायचं आहे आमच्या गावाला जायचं आहे. आमचं कुलदैवत आहे डावरगावची देवी, म्हणजे इकडची सासरची आहे माझ्या, तर तिकडं जायचं आहे मेन आम्हाला. आणि पिल्लू राहायच्या आधी आम्ही 1 वर्ष आधी जाऊन आलो होतो. आता वर्ष झालं आम्हाला तिकडे जाऊन, वर्ष 1.5 वर्ष झालं असेल, आहे की नाही. आणि तिकडचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता, ओल्डेस्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. खूप छान मंदिर आहे डावरगावचं पण. पहिलं जुनं
फुल व्हिडिओ टाकलाय तिथलं डावरगावचा आहे, यूट्यूबला आहे.
जुनं मंदिर कसं होतं
जुनं मंदिर लय हे होतं, जुनं होतं एकदम बांधलेलं.
तिथं, म्हणजे अशी मूर्ती वगैरे नव्हती पहिले, अशी डायरेक्ट असं हे होतं सिंदूरचं.
पहिले त्या कुलदेवी तिथलं मंदिर बांधू देत नव्हते, बांधलं तरी पडायचं ते ॲटोमॅटिक.
जुना व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. मग आता ह्या टायमिंगला मस्त मुखवटा वगैरे बसवला आहे ना मस्तपैकी, ते असं म्हणजे हेच आहे ना असं मूर्तीसारखं.
मुखवटा नाही तो, तो म्हणजे पूर्ण जुनी मुखवटाच निघाला त्यातनं. त्याच्यावरती शेंदूर घासून घासून आहे ना तो, म्हणजे पूर्ण मोठा असा डोक्याच्या वरती मूर्ती गेली ती ती ॲटोमॅटिक पडलं वाटतं ते. त्यानंतर त्याच्या खाली मग मुखवटा निघाला, तांदळा निघाला एक चेहरा देवीचा. मग आता त्याचं दुसरीकडे आता मंदिर चालू तिथंच त्या साईडला.
तिथे जावं लागते ना.
तर बांधला असं झाला असं ना आपण त्यावेळेस बांधकाम चालू होतं तिथं.
हो, खूप मस्त केलं होतं. आता जायचं आहे, पिल्लूला घेऊन जायचं आहे दर्शनाला.
हम्म.
पण पिल्लूची तब्येत काय एकदम मस्त आहे, हेल्दी आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला.
हम्म. <clears throat> आम्ही गेलो होतो तिथं तेव्हा.
पण कसं पाणी वगैरे चेंज झालं की त्रास होतो, त्याच्यामुळं नको म्हटलं मग थोडे दिवस जाऊ.
पुढच्या वेळेस येऊ तर पुढच्या वेळेस काय बाळाला घेऊन येऊ म्हटलं.
<laughs> हा, म्हटलं होतं तसं खरं.
हम्म.
आणि ते नारळ वगैरे असते ना, ते असं ह्याच्यामध्ये पीसमध्ये तिथे बांधला पण होता नारळ, तांदूळ आणि हा, तर खरंच आमचं पिल्लू आलं.
हम्म. पुढच्या वेळेस बाळालाच घेऊन आता आलं पाहिजे असं बोललो होतो. आता जाऊ.
आता कॅमेरा हलवणार होते.
झालं आता किती वर्षभरात तर राहिला होता तो ना.
हा, वर्ष आला पण वर्ष असं म्हटलं होतं, म्हणजे यांची सिस्टर होती, आम्ही चाललो होतो तेव्हा, नाही त्यांची सासू म्हटली होती की नेक्स्ट टाईम जेव्हा जाशील ना तेव्हा मांडीवर तुझ्या बाळ असेल म्हणून.
हम्म.
तर खरंच ती गोष्ट खरी आहे आता. आणि तिथे हां, असो काही गोष्टी असतात.
पण आता ते बघायला त्या नाही आहे, त्या एक्सपायर झाल्या त्या. हम्म.
वाईट वाटतं. त्यांच्या सासू खूप छान होत्या, खूप जास्त जीव लावायच्या आणि म्हणजे होत्या चांगल्या की वाटायचं त्यांना चांगलं व्हावं म्हणून. आता काय सगळं वातावरण बदललं आहे. 2024पासून खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्यात, माणसं ओळखायला भेटली आहेत, खूप साऱ्या गोष्टी झाल्यात.
हम्म.
अर्ध्या गोष्टी तर जे रेग्युलर व्हिडिओ बघतायत त्यांना अर्ध्यांना माहिती असतील, आहे की नाही हो?
हम्म.
तर असो, आपल्याला काय नाही, आता आम्हाला कोणाच्या आधी पडायचं नाही, मध्ये पडायचं नाही. आम्ही भलं, आमचं बाळ भलं, बस. आता काय विषय नाही. आता घर वगैरे बांधलं की मग तिकडेच जाणार आहोत आम्ही राहायला. आता बघू थोड्या दिवसांनी करूया आपण बांधकामाला पण सुरुवात करायची आहे. जे लोक आमच्यासोबत चांगले बोलतायत, जे आम्हाला धरतायत, बस त्यांच्यासोबत आम्ही बोलणार, तिथे जाणार, जे काय असेल ते. जे नाही बोलत आहे त्यांचा काय विषय नाही आहे, असं पण आम्ही बोलले तरी आता बोलणार नाही आहे, ते लांबचीच गोष्ट आहे. पण जे आपल्यासोबत बोलतायत त्यांना धरायचं, बस तेवढंच आहे आता, आहे की नाही?
हम्म.
आणि तुमच्यासारखी सगळ्यांसारखी एवढे छान छान आम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स देणारी यूट्यूब फॅमिली अजून काय पाहिजे आम्हाला, आहे की नाही हो?
हम्म. मग काय तर.
अजून कोणत्या फॅमिलीची आशा करायची? आणि हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बाकी काही नाही, सगळ्यांच्या आशीर्वादाने मस्तपैकी आपल्या घरात नारायण आला आहे. त्याचं नामकरण पण करायचं आहे लवकरच, विचार चालू आहे.
हम्म.
हां,
आपल्याला कमेंट आल्या होत्या की पिल्याची आंघोळ वगैरे घालताना व्हिडिओ वगैरे बनवा.
नक्कीच बनवू आपण थोडे दिवस.
नाही नाही बनवता येत नाही सध्या. कसं आहे, कॅमेरा धरायला पण कोण पाहिजे की नाही.
कॅमेरा धरायला. आणि कसं आहे, बाळाची मालिश केली ना नंतर ह्यांच्या हातात द्यावं लागतं.
बाथरूममध्ये.
मला बाथरूममध्ये जाऊन अगोदर बसावं लागतं व्यवस्थित त्याला, कारण पायावर घेते ना असं आंघोळ घालायला वगैरे, तर तसं.
हम्म.
आणि नंतर पाणी टाकायला पण हे जवळ लागतात.
हो, कशी घालतात वर आंघोळ दाखवा म्हणे.
एक दादा म्हटले होते वेळेनुसार सगळं शिकतं म्हणून माणूस, तर खरं आहे, खूप काही नवीन शिकायला भेटलं आहे.
हम्म.
काय म्हणतात ना, डिलिव्हरी जर्नीमध्ये खूप काही नवीन शिकले आहे की नाही. लहान बाळाला कधी कसं हँडल करायचं ते सुद्धा मला हात धरता पण येत नव्हतं. सगळ्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी शिकले. तुम्ही शिकले हो? <laughs> सगळ्यात जास्त पिल्लूला हे सांभाळतात माहिती आहे का. माझ्याकडे फक्त पिल्लू दूध पिण्यासाठीच असतो, नंतर पूर्ण दिवस त्याच्याकडे लक्ष देतात, बाकी काय नाही. तो झोपला तरी त्याच्याकडे लक्ष असतं, कारण कधी कधी ना असं श्वास असा धरून ठेवतो कधी कधी, त्याच्यामुळं भीती वाटते.
एकदमच आपला श्वास उसाटा असतो ना, तो सोडतो तो एकदम.
हां, एकदम असा हे करतो.
श्वास दाबतो तो.
लहान आहे अजून, काय एवढं हे नाही, पण गरमी अजिबात सहन करत नाही. लाईट गेली ना गरमी अजिबात सहन करत नाही तो, लगेच रडायला लागतो. त्याचा शांत आहे, बाकी काही त्रास नाही. आणि आता झोपत नव्हता, झोपवला आता त्याला. म्हटलं आज काहीतरी अपडेट द्यावा, काही पण असो, पण डेली काहीतरी व्हिडिओ बनवावा, कारण खूप जण वाट बघतात.
<laughs> त्याच्या हातातले आहे ना, हातातले वाळे जरा ढिले करावं लागणार ना आपल्याला, लूज करावं लागणार, टाईट झाला जरा.
हां, त्याला करायचं आहे तर जायचं आहे, पण बाहेर जायला जास्त आता काल गेलते थोडंसं बाहेर गेलते, बँकेमध्ये गेलते पहिल्यांदा एवढ्या दिवसांनी, 2 महिन्यांनी मी गाडीवर बसले काल पहिल्यांदा, आहे की नाही.
आता.
ते पण जायचं होतं बँकेमध्ये, थोडंसं काम होतं त्याच्यामुळं.
नाही, थोडीफार सवय लागली पण पाहिजे ना बाळाला बाहेर जायची, वातावरणाची, बाहेरच्या वातावरणाची सवय लागली पाहिजे. नॉर्मल नॉर्मल तरी एकदम जरा नेलं तर मग कसं होईल, त्याला त्रास नको व्हायला.
हां, एकदम नाही. तरी भरपूर लोक 1.25 महिना घराच्या बाहेर नाही निघत. मी तर माझ्या बहिणीकडे जाणं, परत तिकडून यायचं, परत 1-2 वेळा दवाखान्यात जायचं, इकडून 3-4 वेळा जाऊन येऊन केलं आहे.
हा, 2-3 वेळा तर हा फोर व्हीलरमध्ये गाडीमध्ये फिरला हा, म्हणजे जाण्या म्हणजे ओपनली वाऱ्यात नाही फिरला, पण टू व्हीलरवर नाही, फोर व्हीलरमध्ये, ओलामध्ये,
म्हणजे असं नाही टू व्हीलरवर वगैरे नाही गेलो. ओला बुक करायचो आम्ही आणि तसं जायचो. म्हणजे इथून डायरेक्ट घरापासून, हां, काचा वगैरे पॅक, इथून बसायचं डायरेक्ट तिथंच घराजवळ उतरायचं.
काचा वगैरे पॅक वगैरे. पण तरी तो प्रवासच झाला ना.
प्रवासच आहे पण पूर्ण पॅक असतं ना, असं वार वगैरे लागून दिलं नाही ना.
झोपलेला असतो तो गाडीमध्ये.
कधी कधी उठतो.
झोप यायला लागल्या तुम्हाला. कारण आता थोड्या वेळात, आता 2 तासात आता हा परत 2 तास.
झोपत जास्त वेळ तुम्ही झोपत नसता. असं नाही म्हणजे ना, कधी असं पिल्लू जर आवाज आला ना तर मग डचकून उठतात, असं पटकन उठतात. मी एक एक वेळेस मला उशीर होईन उठायला, पण सगळ्यात आधी हे उठतात, पिल्लूला घेतात आणि मग आवाज येतात, काजल बाळ उठले म्हणून उठ.
कारण
मला कधी कधी ना असं दमल्यासारखं होतं, मग आवरते ना घरामध्ये थोडंसं असं दमल्यासारखं होतं, मग झोप लागून जाते, मग उठावं लागतं, त्याला घ्यावं लागतं. आणि कधी कधी मग चांगलं असं मांडीवर घेतात नाही, मग झोपून जातो. पण 2-2 तासाला फीड करायचं असतं, मग उठावंच लागतं कसं पण करून. कधी कधी उशीर होतो 1-1 तास, कधी कधी मागं पुढं होतो, आहे की नाही हो? पण झोप पण होत नाही. <laughs> आज दिली जरा दुपारीशी थोडीशी झोप झाली, त्यामुळे आता काही वाटत नाही आहे मला, पण ह्यांना झोप येते. असो. तर हे नाही झोपले, मी झोपले होते जरा वेळ.
दुपारी मी झोपलो नाही, कुठं झोपलो?
तर असो, आता बाळ झोपलं शांत. म्हटलं आज व्हिडिओ बनवून टाकावा. तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या पॉझिटिव्ह कमेंट्स बघून खरंच खूप छान वाटतं. कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, पण कसं असतं, एखादी कमेंट जरी आली ना तर असं म्हणजे खराब कमेंट आली ना तर हे म्हणतात इग्नोर करत जा, सोडून देत जा विषय, डिलीट करत जा.
मी ते इग्नोर करतो, मी सरळ डिलीट करतो, ब्लॉक करतो, सोडून
पण कसं त्यांनी डिलीट जरी केलं, ब्लॉक जरी केलं, पण ते दोन दिवस आहे ना मनातच राहतं ते लागून की असं असं का म्हणून.
सोडून द्यायचं.
सवय नाही ना, कारण इतके लोक आहेत पण खूप छान छान कमेंट्स असतात तुमच्या. असं कधी वाईट कमेंट असं व्हिडिओ बनवला नाही आम्ही तसा कधी कोणाला असं वाईट वाटेल का काय म्हणून किंवा खराब वाटेल असा व्हिडिओ तर आम्ही बनवला नाही.
इग्नोर करायची का, इग्नोर करायचा, असं बघायचं नाही.
इग्नोर करा.
ते नाहीच आहे म्हणायचे, ते लोकच नाही म्हणायचे.
ते पण आहे.
हम्म. जे काय आहे ते आपलं चालू ठेवायचं आपलं.
यूट्यूबला शक्यतो यूट्यूबला ब्लॉक होत नाही, हाईड होतं डायरेक्ट.
हम्म.
ब्लॉक होत नाही डायरेक्टली, हाईड होतं ते.
हम्म.
पहिलं होतं वाटतं त्याला ऑप्शन, आता ऑप्शनच गेला.
हां, ऑप्शन होतं. यूट्यूबला ब्लॉक ऑप्शन होतं पहिले अगोदर. हम्म.
आमचं काय झालं होते पेमेंटचं, आमचं यूट्यूबच्या पेमेंटचं
हा, यूट्यूबचं गुगल पेमेंटचं आहे ना ते, म्हणजे गुगल ॲडसन्स असतं आपलं पेमेंट येणारं जे हे असतं ना, काय ते प्लॅटफॉर्म आपलं यूट्यूबचं पेमेंट हा अगोदर गुगल ॲडसन्सला येतो, एक अकाउंट बनवलेलं असतं ते गुगल ॲडसन्सचं. त्याचं गुगल पेमेंटचं जे टॅक्स फॉर्म आहे ना, तो आपल्याला परत सबमिट करायला लावला आहे त्यांनी. तो रिजेक्ट झाला आहे, म्हणजे एक्सपायर झाला आहे त्याची.
आता परत करायचं आहे.
तो जोपर्यंत आपण फिल करत नाही, जोपर्यंत त्याला आपण भरत नाही, तोपर्यंत आपला पेमेंट एकतर ते पूर्ण होल्ड करू शकते, नाहीतर 30% आपलं पेमेंट होल्ड करणार म्हणले ते. त्यांनी आपण मेल केला आहे, बघू वेळ भेटला का मी ते फिल करून टाकतो. मी आता विसरलो मी तेव्हा आता फॉर्म पण एवढा लांब आहे ना तो भरायला, कारण की जरा एक थोडी जरा गलती जरा चुकी झाली ना तर आपलं पेमेंट मग होल्ड होणार.
तुम्ही काय पण म्हणा, पण आम्हाला आहे ना लय मुश्किल नाही यूट्यूबचं काय म्हणतात ना ते, एक तर लय प्रॉब्लेम चालते त्या इन्कम चालू करायला, मॉनिटाईज करायला.
मॉनिटाईज करायला तीन महिने तरी आमचे त्याच्यामध्ये गेले होते.
तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू काय काय प्रॉब्लेम आले ते त्याच्यामध्ये, काय प्रॉब्लेम आले नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगूच नक्की. तर 3 वेळा तसंच झालं आमच्यासोबत, लय प्रॉब्लेम झाले तीन तीन वेळा, आहे की नाही.
आता पण ते आता ते ॲड गुगल पेमेंट आपलं काय म्हणतात ते टॅक्स इन्फॉर्मेशन ना, तो फॉर्म भरायचा आहे. आता तो विसरलो मी, आता तो फार लंबा फॉर्म येतो, आता मला एकदा बघावं लागणार आहे. तो व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवला होता एक टॅक्स इन्फॉर्मेशन भरायचा, तो कसा भरायचा काय तर जर त्यातली जर एक जरी गलती झाली ना तर आपलं पेमेंट होल्ड होतं.
उद्या व्हिडिओ बनवूया आपल्याला काय काय प्रॉब्लेम आले ते अकाउंट मॉनिटाईज करायला. तर लय प्रॉब्लेम आले होते, आम्ही असं तळमळ तळमळ करत होतो मॉनिटाईज करायला, पण त्या टायमिंगला माहिती आहे का, म्हणजे व्हिडिओ बनवायचं एवढं काहीच नव्हतं, पण मॉनिटाईज करायचं म्हटलं वॉच टाईम एका वर्षातच कंप्लीट करावं लागतं, त्यासाठी आमची धावपळ, असले व्हिडिओ बनवायचे काही असू द्या काही असू द्या.
किती महिन्यात मॉनिटाईज झालं तर आपलं मग?
लगेच झालं होतं 3-4 का 5 महिन्यामध्ये झालं होतं वाटतं, 5-6 महिन्यात झालं होतं असं काहीतरी आहे ना.
3 महिन्यात झालं होतं मॉनिटाईज झालं होतं तर आपलं किती 1.5-2 महिन्यात मॉनिटाईज झालं होतं आपलं चॅनल.
आधी बनवत होतो पण बंद केलं होतं बनवायचं.
फक्त ते ॲडसन्सला तू सांगणार म्हण ना आता नंतर, आताच सांगते का?
हा सांगणार आहे.
<laughs> फक्त 3-1 महिने, 3-4 महिने कशासाठी गेले ते आपले, तो पिन येण्यासाठी.
नाही पण त्या टायमिंगला
मॉनिटाईज झालं होतं आपलं, तो पिन आणि जे आपलं पेमेंटचं यायचं मग हे असतं ना आपला अकाउंट अटॅच करण्यासाठी तो पिन वगैरे टाकावा लागतो ना अगोदर, व्हेरीफाय करतो ना,
त्या पिनचं पण काय मॅटर झालं ते पण सांगतो.
ॲड्रेस व्हेरिफिकेशन करत असतं ते यूट्यूबवाले, त्यासाठी तो पिन पाठवत असते, पण पिन आलाच नव्हता आमच्याकडे, त्यामुळे मी डायरेक्ट मेल करून केला.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही नक्की सांगू तुम्हाला पिन यायला कसा कसा प्रॉब्लेम झाला, का आला नाही, त्याचे सगळे कारणं काय आहेत. तर आजचा व्हिडिओ आता एंड करतो, आहे की नाही हो? तर चॅनल कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा, आहे की नाही? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. ओ. <laughs>